राजुरा पोलिसांनी साजरा केला सद्भावना दिवस. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त चंद्रपूर पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने प्राप्त पत्रान्वये राजुरा पोलीस स्टेशनच्या वतीने रन फॉर युनिटी अंतर्गत पंचायत समिती संविधान चौक ते पोलीस स्टेशन राजुरापर्यंत वॉकचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजता हिरवा झेंडा दाखवून वॉकची सुरुवात केली. यामध्ये शहरातील आदर्श मराठी प्राथमिक विद्या मंदिर तथा आदर्श हायस्कूल राजुराचे विद्यार्थी, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता ॲडव्होकेट यादवराव धोटे कनिष्ठ महाविद्यालय राजुराचे शिक्षक व विद्यार्थी, पोलीस भरती सराव करणारे युवक युवती, धावपटू, पोलीस अधिकारी, कर्मचारी, बालक आणि नागरिक मोठ्या उत्साहात सहभागी झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन सुधीर नंदनवार, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग राजुरा यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून झाले.